नाशिकच्या तपोवनमध्ये आमदार आदित्य ठाकरे सध्या पाहणी करतायत, आपण थेट जाऊया.
मनसे असेल, इतर सगळेच पक्ष, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, जे जे पक्ष ज्यांना इथे यायचं असेल, मी त्यांना सगळ्यांना सांगत होतो की कोणी आपले झेंडे पट्टे काही न ठेवता, चिन्ह न ठेवता आपण इथे आलो पाहिजे, कारण आपली पहिली ओळख ही माणुसकीची असायला पाहिजे. आणि अर्थात आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमच्या आमच्या पर्यायाने, आमच्या आमच्या मार्गाने आम्ही काम करत असतो, पण ही ही जी लढाई आहे ती फार मोठी लढाई आहे. ही आपल्या राज्यासाठी मोठी लढाई आहे, आपल्या देशासाठी तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिक म्हणून जी आपली ओळख असेल ती ह्या लढाईतून आपली ठरणार नक्कीच. बरोबर. आता इथे ही जी लढाई आपण लढत आहोत, अर्थात तुम्ही रिट पिटिशन फाईल केलेली आहे, तुम्ही सगळे इथे आंदोलन करत आहात, अनेक पक्ष इथे राजकीय वचनं येऊन देऊन जाते, पण मी इथे का आलोय ह्याची दोन तीन गोष्टींची तुम्हाला ओळख सांगतो मी. मी कारण काय असतं, स्वतः आल्यानंतर आपलं एक रेझ्युमे द्यायचं असतं. आता पर्यावरण मंत्री म्हणून मला पण हे नाव ठेवलं होतं अर्बन नक्सल, मला पण हे नाव ठेवलं होतं की तुम्ही खूप पर्यावरणवादी आहात, तुम्ही खूपच भलत्या सलत्या विचारसरणीला पकडून असता.
डोकं खाली गेला.
पण दोन तीन गोष्टी ज्या आपण केल्या त्या मी तुम्हाला सांगतो, कारण तुमचा विश्वास आणि आमचा विश्वास एकामेकांवर जर आपला असला तर ही लढाई आपण पुढे नेऊ शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे मुंबईमधलं आरेचं जंगल, आठशे एकर फॉरेस्टचा दर्जा देणारं हे आपलं सरकार पहिलं होतं. आणि मी आपलं कारण पर्यावरणवाद्यांचं बोलतो, बाकी कोणाच्या पक्षाचं बोलत नाही. तिथे पण आम्ही झाडं तोडून जमिनी विकून पैसे कमवू शकलो असतो, पण ते केलं. नाशिकमध्ये मला वाटतं आपणच मला ट्विट केलं होतं, बरोबर? आणि ते फ्लायओव्हरचं ठीक आहे, आपण फ्लायओव्हर इकडे तिकडे हलवू शकतो, पण एखादं वडाचं झाड असेल, त्याच्या खाली मंदिर असतं, आपली आस्था असते, आणि आस्था असली नसली तरी ते झाड हे झाड असतं, वर्षानुवर्षां ते किती दोनशे तीनशे वर्षाचा त्याला इतिहास असतो.
दादा, डोकं खाली घे, खाली, नाही तर बसून घे.
म्हणजे आपण टिकत नाही तेवढे ते टिकत असतात, हजार वर्षाच असेल. तर त्यासाठी मी लगेच आलेलो, ती नोटीस मी पाडली होती मंत्री म्हणून, आणि आपण ते काम लगेच हे केलं होतं. तसंच मला आठवतं एक साताऱ्यामध्ये, मला वाटतं मुंबई बेंगळुरू जो हायवे आहे तो तिथे तो हायवे एक असंच वडाचं झाड तोडून जाणार होतं, तेव्हा मी गडकरी साहेबांना विनंती केली होती आणि त्यांनी लगेच ती माझी जी विधारण असेल की ती नदी खोलीकरण त्याचं करण्याच्या ऐवजी अजून कमी करतायत आणि रुंद करायच्या ऐवजी अरुंद करतायत. जगभरात खोलीकरण रुंदीकरण होतं, इथे आपण उलटं चालतोय. म्हणजे आपण नदीचं प्रदूषण, समुद्राचं प्रदूषण, वन कापतोय, सगळे जर पंचमहाभूत ज्या मिनिटाला आपण तसं पाहिलं गेलं तर आपण समाज म्हणून ज्या मिनिटाला ह्या पंचमहाभूतांना आपण मूर्तीचं रूप दिलं आणि पूजन सुरू केलं, आधी पूजन म्हणून आपण प्रदूषणापासून मुक्त ठेवायचं या जागेला, ती आपली खरी पूजा होती, खरी आस्था होती. आता हेच जे आपण मूर्त्या केल्या, मंदिरात आणल्या, आपल्या घरात आणल्यानंतर जी पंचमहाभूत आहेत त्यांनाच आपण प्रदूषित करायला लागलो तर कुठचा धर्म टिकणार आहे आपला? आपलं जर आपला धर्म टिकवायचा असेल, हिंदुत्व टिकवायचं असेल, आपला वैदिक धर्म टिकवायचा असेल तर आपल्याला पंचमहाभूत ज्याची आपण पूजा करायचो ती पूजा पुन्हा एकदा सुरू करायला लागेल, आपल्याला त्याची आस्था पकडायला लागेल.
आणि ती खरी पूजा म्हणजे त्याच्या नष्टीकरणापासून त्यांना वाचवणं, प्रदूषणापासून वाचवणं. मला वाटतं हे आज आपण इथे ठरवलं पाहिजे. मी एकच तुम्हाला सांगतो, आज मला उद्धव साहेबांनी एवढ्यासाठीच पाठवलं आणि आम्ही सगळेच पक्ष म्हणून तुमच्या सोबत आहोत. जे काही तुम्हाला ॲफिडेव्हिट पाहिजे, जे काही पाहिजे तर लिहून देऊच. पण तुम्हाला अजून एक सांगतो मी की इथे कोणाला हात लावू द्यायचा नाही, हे आपण नाशिककर म्हणून ठरवलं पाहिजे. जे तुम्ही सांगत होता बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर, बाहेरचे कोण, ठीक आहे, ते सगळं आपण नंतर बघून घेऊ, पण आपणच श्वास घेऊ शकलो नाही तर आपण कोण, बाहेरचे कोण, काय आपले, काय परके, हे काहीच राहणार नाही. तर नाशिकने देखील अरावलीमध्ये जसं, राजस्थानमध्ये जसं सगळे लोक रस्त्यावर उतरले तसं, आणि तुम्ही सगळ्या राजकीय पक्षांना सांगा, जर तुम्ही आम्हाला वचन नाही पुढे वचनपूर्ती, कारण हे निवडणुकीपुरती नाटक पण खूप लोक करतात, त्याच्या पुढेही जाऊन जर तुम्ही आम्हाला इथे हे वन वाचवायला ताकद दिली नाही तर तुम्ही आम्ही तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही सगळ्या राजकीय पक्षांना इन्क्लुडिंग आम्हाला हे आजपासून पत्र द्या आणि आम्हाला रस्त्यावर उतरायचं
आदित्य साहेब, आदित्य साहेब,
जो तपोवन वाचवेल त्यालाच
तयारी करा.
एक एक मिनिट आदित्य साहेब, तुम्हाला सांगतो मी, जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झालंय आणि ज्यांना इलेक्शनला उभं राहायचंय, असे खूप कमी लोक आहे की जे स्वतः इथे आलेले आहेत, बाकी सगळे कार्यालयांमध्ये जाऊन राहिलेले आहेत.
नाशिककर मतदान करेल.
आणि काही पक्षाचे लोक तर तिकीट मिळणार नाही तर कोणाला म्हणून येत नाहीयेत. आता त्यांना म्हणा की तुम्हाला जगायचंय की मरायचंय, पहिले तुम्ही जगवण्यासाठी तुम्ही हे सोशल वर्क करा, नंतर तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला नगरसेवक म्हणून बघू ना. तुम्हाला नगरसेवक व्हायचंय की तुम्हाला फक्त त्यांची सेवा करायची आहे? चापलूसी करणारे नगरसेवक नको आहे आम्हाला, आम्हाला नाशिकसाठी भूमिका घेणारे नगरसेवक पाहिजे.
एक आमदारांनी इथे पाय ठेवला नाही, एका सुद्धा आमदाराने, एक आमदाराने सुद्धा इथे पाय ठेवला नाही.
सर, दुर्दैव असं आहे का तीन तीन आमदार असून नाशिकमध्ये, ते पण स्थायिक असून एकही कोणी आवाज उठायला इथपर्यंत आलेला नाही, कुठलाही नगरसेवक आलेला नाही.
आणि आदित्य सर हीच वृक्षतोडीची. हॅलो.